नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते टीव्ही नाईन मराठीमध्ये. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपल्याकडे ताजी बातमी येते. पंचवटी एक्सप्रेस ठाकुर्ली जवळ अडकलेली आहे. पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग तुटल्यानं तीन डबे पुढे निसटलेले आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. आपण पाहतोय पंचवटी एक्सप्रेस एक्सप्रेस ठाकुर्ली जवळ अडकलेली आहे. पंचवटी एक्सप्रेस कपलिंग तुटल्यानं तीन डबे त्याचे पुढे निसटले. मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा, रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. आज गुरुवारचा दिवस आहे आणि प्रवाशांना नाहक त्रास यावेळी सहन करावा लागतोय. रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. या संदर्भात आपल्याला फोन लाईनवरून अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी. काय माहिती द्याल, काय सध्या अधिक माहिती द्याल?
खरं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात चाकरमाने जे आहेत ते नाशिकवरून मुंबईला याच पंचवटी एक्सप्रेसनं दररोज प्रवास करत असतात. हजारोच्या संख्येनं नाशिककर पंचवटी एक्सप्रेस निवडतात आणि वेळेत पोहोचण्यासाठी पंचवटी एक्सप्रेस सगळ्यात महत्त्वाची गाडी मानली जाते. मात्र आज ज्यावेळेला ही गाडी ठाकुर्ली स्टेशन जवळ आली त्यावेळेला त्याचं कपलिंग जे आहे म्हणजे दोन डब्यांना जोडणारं जे मधलं युनिट असतं ते या ठिकाणी नादुरुस्त झालं आणि त्याच्यामुळे रेल्वेचे जे तीन डबे आहेत ते पुढे गेले आणि बाकीची रेल्वे जी आहे ती मागे राहिली. त्याच्यामुळे काही वेळ प्रवाशांमध्ये घबराट निर्माण झाली होती. गाडी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या ठिकाणी थांबलेली आहे. या ठिकाणी रेल्वे प्रशासनाकडनं दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र वेस्टर्न मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती त्यामुळे थोड्याफार प्रमाणात बाधित झाल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडनं मिळतीये. अर्थात प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेत, पण पुढच्या काही तासांमध्ये कमीत कमी ही रेल्वे जी आहे ती पुन्हा आपल्या प्रवासाला निघेल अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडनं मिळतीये.
धन्यवाद अधिक माहितीसाठी. आपण पाहतोय पंचवटी एक्सप्रेस ठाकुर्ली जवळ अडकलेली आहे. पंचवटी एक्सप्रेस हे कपलिंग तुटल्यानं तीन डबे पुढे निसटले आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा, रेल्वे प्रशासनाकडून दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. आपण पाहतोय मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. नाशिक पंचवटी एक्सप्रेस ठाकुर्ली जवळ अडकलेली आहे आणि आपण पाहतोय आज गुरुवारचा दिवस आहे. चाकरमान्यांना नाहक त्रास यावेळी सहन करावा लागतोय. रेल्वे प्रशासनाकडून सध्या काम देखील सुरू आहे आणि थोड्याच वेळात रेल्वे रूळ सुरळीत होईल असं बोललं जात आहे. रेल्वे मध्य रेल्वे विस्कळीत झालेली आहे. नाशिक पंचवटी एक्सप्रेस ठाकुर्ली जवळ स्थगित झालेली आहे. पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग तुटल्याने तीन डबे निसटलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.